गुड मॉर्निंग, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. काल रात्री आपण आभाळमाया कॉटेज येथे मुक्कामी थांबलो होतो आणि या कॉटेजमधून सकाळच्या वेळी दरवाजा उघडला की समोर आहे सुंदर असं साई मंदिर. किती छान वातावरण आहे ना.
बीच रोडलाच साई देवस्थानच्या जवळ हे आहेत, बीचच्या समोरच्या बाजूला. तर त्यांचे जे मालक आहेत योगेश सूर्यवंशी, यांना विनंती करेन की त्यांनी थोडीशी आपल्या आभाळमाया कॉटेजबद्दल माहिती द्यावी.
आपल्याकडे कसं आहे, AC आणि नॉन AC दोन्ही रूम आहेत. सॅटर्डे संडे आपण जेवणासगळं पॅकेज घेतो, त्याला आपला चांगला रिस्पॉन्स आहे.
आपल्याकडे किती रूम्स आहेत आणि
आपल्याकडे 6 रूम आहेत कॉटेजमध्ये, 6 रूम.
हे कॉटेज आणि समोरच्या बाजूला आहे हे सुंदर असं साई मंदिर. सकाळी मस्त फ्रेश होऊन आम्ही इथे दर्शनासाठी आलो होतो. साईंचं दर्शन घेऊन आम्ही जवळच असलेल्या बीचवर आज पायी चालतच गेलो होतो. आज पाण्यामध्ये भिजण्याचा मूड नव्हता, त्यामुळे समुद्रकिनारी खेळण्याचा थोडा वेळ आनंद घेतला. मस्त वाळूमध्ये चालत गेलो. आणि पाण्यातल्या लाटांमध्ये थोडा वेळ थांबलो आणि येताना आम्हाला काय दिसलं पहा.
खेकडा कसं घर बांधतोय पहा. हा, किती छोटा आहे आणि आतमधून मातीचा छोटा गोळा बनवतोय, वर ठेवतोय. आणि हे असं बांधकाम, इथं खेकड्यांची अख्खी कॉलनी आहे. छोटे मोठे छोटे मोठे अख्ख्या समुद्रावर सगळीकडं खेकड्यांचीच घरं आहेत. हे निवांत बसून पाहायला सुद्धा एक वेगळीच मजा आहे.
आता आम्ही अलिबागवरून परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे व पेन येथे आप्पा तांडेल स्नॅक्स इथं त्यांची प्रसिद्ध मिसळ खाण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. येथील वडापाव व मिसळ खूपच प्रसिद्ध आहे. इथल्या मिसळमध्ये मटकी नाही आहे तर वाटाणा आणि बटाट्याची भाजी आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर आम्हाला हे ताडगोळे दिसले. मी आत्तापर्यंत खूप वेळा पाहिले होते पण खाल्ले नव्हते, त्यामुळे पहिल्यांदाच मी हे ताडगोळे ट्राय केले. छान आहेत चवीला. आज सकाळपासूनच ढग भरून आले होते व पावसाळी वातावरण झालं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. खंडाळा, लोणावळा या मार्गे आम्ही परत येण्यासाठी निघालेलो आहोत.
आणि शेवटी व्हायचं तेच झालं. लोणावळा येथे आल्यानंतर प्रचंड पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं थोडंसं ट्रॅफिक पण आहे. थोडं पुढं आल्यानंतर पाऊस उघडला व अतिशय सुंदर असं आल्हाददायक वातावरण झालं. ऐन उन्हाळ्यामध्ये असा अनुभव येत होता. त्यामुळं आम्ही घरी परतताना देहूज गावाजवळ असणाऱ्या भंडारा डोंगरावर दर्शनासाठी गेलो होतो. भंडारा डोंगरावर सध्या संत तुकाराम महाराजांचं सुवर्ण मंदिर उभारण्याचं भव्य दिव्य असं काम चालू आहे. हे काम खूप मोठं आहे, त्यामुळे बरेच दिवस झालं हे काम चालू आहे. यापूर्वी आम्ही आलो होतो त्यावेळी अगदी थोडं बांधकाम झालेलं होतं. आत्ता जवळजवळ पहिल्या मजल्यापर्यंतचं बांधकाम झालेलं आहे. चला तर पाहूया आपण. थोड्या पायऱ्या चढून गेलं की एक छोटंसं मंदिर आपल्याला लागतं आणि हे मंदिर आहे संत तुकाराम महाराजांच्या पत्नी जिजाबाई व प्रत्यक्ष पांडुरंग यांचं. त्याच्याविषयी आख्यायिका अशी आहे की संत तुकाराम महाराज चिंतनासाठी या डोंगरावर येत असत व त्यांना भाकरी देण्यासाठी शोधत शोधत जिजाबाई या डोंगरावर येत असत. एकदा काय झाले, डोंगरावर येत असताना त्यांच्या पायामध्ये काटा रुतला. डोक्यावर पाटी, हातामध्ये कळशी, बसायला पार नाही, मग काटा काढणार कसा? तर प्रत्यक्ष पांडुरंगाने गुराख्याचं रूप घेऊन जिजाऊ आईसाहेबांच्या पायातला काटा काढला, अशी आख्यायिका इथे प्रसिद्ध आहे व त्याचंच हे मूर्ती स्वरूप मंदिर इथं बांधलेलं आहे. किती ती थोर पुण्याई जिजाईंची की त्यांना संत तुकारामांच्या अगोदर प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन झालं. किती छान मूर्ती आहे पहा. आणि आता आपण पाहत आहोत ते आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं सुवर्ण मंदिर, जे प्रस्तावित आहे व हे काम खूप भव्य दिव्य आहे. एकंदरीत मंदिराच्या ह्या बांधकामावरून तुमच्या लक्षात येतच असेल की हे किती भव्य दिव्य बांधकाम आहे. यासाठी सर्व दगड राजस्थानवरून मागवलेला आहे. दगडांचं कटिंग वगैरे सर्व राजस्थान या ठिकाणी मशीनद्वारे केलं जातं व इथं आणून नंतर ते दगड क्रेनच्या साहाय्याने जोडले जातात. अशा पद्धतीनं इथे खूपच मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य असं बांधकाम चालू आहे. आपणही या बांधकामासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करू शकतो. आयकरामध्ये सवलतसुद्धा आहे आपण मदत केली तर. जर कधी या ठिकाणी आला तर अवश्य या मंदिराला भेट द्या. आता आपण संत तुकाराम महाराजांचे मंदिर पाहण्यासाठी जात आहोत.
या इथे विठ्ठल, रुक्मिणी व संत तुकाराम महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आहे. भंडारा डोंगरावरून देहू गावचं असं संपूर्ण सुंदर दृश्य आपल्याला दिसतं. आता भंडारा डोंगर पाहून झाल्यानंतर आपण निघालो आहोत देहू गावातील गाथा मंदिर पाहण्यासाठी. हे गाथा मंदिर हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले यांच्या संकल्पनेतून उभारलं गेलेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये गाडी पार्क करून आता आपण शेजारी असलेल्या इंद्रायणी नदीकाठाकडे चाललेलो आहोत. हे तेच ठिकाण आहे जिथे संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीच्या या डोहामध्ये बुडवली होती व तुकाराम महाराजांनी 13 दिवस इथे तपश्चर्या केली होती व त्यानंतर गाथा पाण्याच्या बाहेर आली होती. हाच आहे तो इंद्रायणीचा डोह की ज्यामधून 13 दिवसानंतरही तुकाराम महाराजांची गाथा बाहेर आली होती. पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे व आता आपण निघालो आहोत गाथा मंदिर पाहण्यासाठी. अतिशय सुंदर असं हे गाथा मंदिर उभारलेलं आहे. मंदिराच्या आवारामध्येच वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेण्यासाठी मुलांना वसतिगृह वगैरे आहेत. इथे दररोज अन्नदान होतं. संत तुकोबांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या धर्ममार्तंडांनी नदीमध्ये बुडवायला सांगितल्या व त्या वह्या वर येऊ नयेत म्हणून त्यांना दगड बांधला. पण चमत्कार असा की 13 दिवसानंतर वह्या दगडासहित वर आल्या. म्हणूनच त्याचे प्रतीक म्हणून संत तुकाराम महाराजांची गाथा इथे संगमरवरी दगडावर कोरलेली आहे. अतिशय भव्य दिव्य असं इथे मंदिर आहे. मंदिराच्या मधोमध संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे व 2 मजली बांधकाम आहे की त्यामध्ये संगमरवरावर अशा पद्धतीने गाथा कोरलेली आहे व देणगी दिलेल्या देणगीदारांची नावे त्याच्या खाली लिहिलेली आहेत. सुंदर अशा तुकाराम महाराजांच्या मूर्तीच्या वरच्या बाजूला भगवान विष्णूचे अवतार कोरलेले आहेत. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्ही कधी या भागात आलात तर आवर्जून या मंदिराला भेट द्या. सुंदर असं गाथा मंदिर पाहून झाल्यानंतर आम्हाला देहू गावातील तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं होतं, परंतु तेवढ्यात प्रचंड पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे आम्हाला गावातल्या मंदिरामध्ये जाता आले नाही. तुम्ही मात्र इकडे आलात तर देहू गावामध्ये जाऊन मंदिरात दर्शन नक्की घ्या. चला तर मग आजचा व्लॉग इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.